नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांकडून केला जाणारा प्रश्न तो म्हणजे कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार. कारण की बहुतांश शेतकरी एक प्रश्न करत आहेत, दादा आमचं या वर्षातलं कर्ज आहे, आमचं त्या वर्षातलं कर्ज आहे. मग तुमचं जर कर्ज जर असेल अद्यापर्यंत जर माफ झालेलं नसेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होऊ शकतो आणि तुम्हाला ही संपूर्ण कर्जमाफीची माहिती माहिती माहीत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही जर कर्ज शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील कर्जमाफी संदर्भात सरकारने लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच एक याच्या अगोदर जी आर निर्गमित केलेले होते. आता बहुतांश शेतकरी म्हणतील की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे त्यामुळे आता कर्जमाफी होणार नाही. परंतु जे जी आर अगोदर निर्गमित झालेले आहेत ते ते जी आर निवडणुकीच्या जे काही लोकसभेची आचारसंहिता लागलेली आहे त्या आचारसंहितेच्या अगोदर जी आर निर्गमित झाल्यामुळे ते कामं होण्यापासून होण्यापासून कोणी रोखू शकत नाही, त्यामुळे ते कामं चालूच राहणार आहेत. पण मित्रांनो आता संपूर्ण अपडेट आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतराची कर्जमुक्ती योजना आणि या कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून जे काही शेतकरी जवळपास साडेसहा लाख शेतकरी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बाकी आहेत, अशा राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी या सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे आणि हे काम लवकरात लवकर सुरू केलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो हे याही शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना लागू करण्यात आली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून जवळपास बहुतांश शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी देण्यात आली आणि बहुतांश शेतकऱ्यांचं कर्ज सुद्धा माफ झालेलं आहे. परंतु मित्रांनो अद्यापर्यंत याच कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे आणि अशा बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफी होणार. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे दोन योजनेच्या माध्यमातून म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार. तर मित्रांनो पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे, म्हणजेच कशी होणार कर्जमाफी, या दोन योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार. सगळ्यात महत्त्वाचं आता कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत. मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज आहे सध्या तरी त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार चौदाच्या अगोदरचं किंवा दोन हजार एकोणीसच्या नंतरचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज या दोन्ही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून माफ होणार नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. याचबरोबर मित्रांनो आता किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार? मित्रांनो, जे शेतकरी याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र झाले होते परंतु त्यांना कर्जमाफी देण्यात आलेली नाही, अशा शेतकऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी कोणत्याही अटी शर्ती न घालता त्यांच्या कर्ज खात्यामध्ये दीड लाख रुपये जमा केले जाणार आहेत आणि अशा प्रकारे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. याचबरोबर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत जे जे शेतकरी या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र झाले होते परंतु त्यांचा त्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यात आलेला नाही, अशा शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. परंतु मित्रांनो, तीन लाख रुपये माफ होतील, चार लाख रुपये माफ होतील अशा पद्धतीचं माफ होणार नाही. तुमचं जर कर्ज जर जास्त असेल तर जेवढं कर्ज माफ होणार आहे, उदाहरणार्थ दीड लाख रुपये माफ होईल तर वरचं तुम्हाला भरावं लागेल, दोन लाख माफ होईल तर वरचं त्याच्यावरचं तुम्हाला भरावं लागेल. जेवढं काय होईल तुमचं व्याज मुदला सगळं फक्त दोन लाख माफ होणार, दीड लाख माफ होणार, याच्यावरचं तुम्हाला कर्ज स्वतः भरावं लागणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात जास्त केला जाणारा शेतकऱ्यांकडून प्रश्न म्हणजे कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार? तर मित्रांनो, याच्यामध्ये जिल्हामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, व्यापारी बँका, खासगी बँका किंवा याचबरोबर ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा विषय म्हणजे कोणत्या वर्षातलं कर्जमाफ होणार. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या वर्षातलं कर्जमाफ होणार आणि पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज या दोन्ही योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजने योजनेअंतर्गत जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे आणि ही कर्जमाफी जवळपास मित्रांनो नाशिक, जळगाव, याचबरोबर अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला असेल, यामध्ये कोल्हापूरचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. जालना असेल, परभणी असेल, नागपूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल किंवा नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, पुणे, वाशिम, याचबरोबर गडचिरोली, गोंदिया, ठाणे, पालघर, भंडारा, यवतमाळ, याचबरोबर रत्नागिरीचा समावेश आहे. रायगड असेल, वर्धा असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा हिंगोली असेल, या राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा कर्जमाफी देण्यात देण्यात आलेली नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या मागील पाच वर्षातलं कर्ज असेल पण त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आता सध्या तरी होणार नाही. कारण की मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे आचारसंहिता लागल्यावर सरकारला कोणताही निर्णय घेता येत नसतो आणि जी आर सुद्धा निर्गमित करण्यात येत नसतो. परंतु ह्या ज्या काही अगोदरच्या योजना होत्या होत्या त्याचे जी आर ऑलरेडी निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि विधानसभेमध्ये याची चर्चा सुद्धा करण्यात आलेली आहे, निधी सुद्धा निधी सुद्धा वितरित करण्यात करण्यात आलेला आहे. परंतु याच्यामध्ये एक मोठा अडथळा आहे, कारण की जे काही कर्जमाफीची फाईल जी होती ते संपूर्ण डेटा जो आहे हरवलेला आहे. त्यामुळे कर्जमाफीची फाईल आता मुख्यमंत्र्यांकडे गेलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता ती कर्जमाफीची फाईलवर आता काय निर्णय होईल हे सरकार सध्या निर्णय घेईल, परंतु सध्या जी आर कोणताही निर्गमित होणार नाही. दोन हजार एकोणीसच्या नंतर नंतरची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, कारण की मित्रांनो दोन हजार एकोणीस पासून पुढे काही भाग बहुतांश राज्यातील जिल्ह्यामध्ये भागामध्ये अतिवृष्टी तर कधी गारपीट, कधी अवेळी पाऊस, कधी अवकाळी पाऊस आणि यावर्षी दुष्काळ अशा सर्व परिस्थितीमुळे शेतकरी ग्रासलेला आहे. शेतकरी हवालदिल आहे, शेतकरी कर्ज भरू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, परंतु लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपू देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो आता जर आपण जर बघितलं तर जवळपास दोन हजार एक आपण जर आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार, ज्यामध्ये मित्रांनो आता बघितलं तर वाशिम जिल्ह्यातील, बुलढाणा जिल्ह्यातील, अमरावती, वर्धा, यवतमाळ, अकोला अशा पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक कोटींची कर्जमाफी बाकी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी, याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चौतीस कोटी, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणीस कोटी, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पाच कोटी, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी अशा पद्धतीची कर्जमाफी बाकी आहे. तर मित्रांनो ज्या ज्या शेतकऱ्यांचं अद्यापर्यंत कर्ज माफ झालेलं नाही, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या शेतकरी आहेत परंतु त्यांचं कर्ज माफ झालेलं नाही, पात्र असून सुद्धा माफ झालेलं नाही, यादीमध्ये नाव आलेलं होतं, केवाय सुद्धा झालेली आहे, अशा सर्व शेतकऱ्यांचं कर्ज लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. याच्या यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात येणार आहेत आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. तर शेतकरी मित्रांनो तुमच्या जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटासा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.